किल्ले भुदरगड येथे साहसी पर्यटन उपक्रमांचा भव्य शुभारंभ. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ऐतिहासिक किल्ले भुदरगड येथे मंजूर झालेल्या विविध साहसी पर्यटन उपक्रमांचा paramotoring, paragliding, zorbing ball, water boating, kayaking, telescope, floating jetty या ॲक्टिव्हिटींचा शुभारंभ प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. किल्ले भुदरगड हा तालुक्याचा ऐतिहासिक वारसा आणि अभिमान असून त्याच्या पर्यटन विकासासाठी सातत्याने प्रयत्न सुरू आहेत. किल्ल्याच्या डागडुजीसह येथे बालोद्यान, तलावात बोटिंगची सुविधा तसेच नव्या पॅराग्लायडिंग ॲक्टिव्हिटी सुरू केल्याने हा किल्ला पर्यटकांसाठी नव्या पर्वणीसारखा ठरणार आहे. विविध साहसी खेळ व आधुनिक सुविधा यामुळे भुदरगड किल्ला आता पर्यटकांचे प्रमुख आकर्षण ठरत आहे. या उपक्रमामुळे गडकिल्ल्यांचे जतन, संवर्धन आणि पर्यटनवृद्धी या तिन्ही बाबींना चालना मिळणार असल्याचे मान्यवरांनी सांगितले. याप्रसंगी के जी नांदेकर साहेब, ज्येष्ठ नेते बाळकाका देसाई, भाजपा जिल्हाप्रमुख नाथाजीराव पाटील, गोकुळ संचालक नंदकुमार ढेंगे, दत्ताजीराव उगले, कल्याणराव निकम, मदनदादा देसाई, ॲडव्होकेट शिवाजीराव राणे, दौलतराव जाधव सर, जयवंतराव चोरगे, धैर्यशील भोसले सरकार, शिवसेना तालुका प्रमुख संग्रामसिंह सावंत, नामदेवराव चौगले, बीडी भोपळे, सूर्याजीराव देसाई, अलकेश कांदळकर, सुनीलराव निंबाळकर, शिवाजीराव ढेंगे, सर्जेराव देसाई यांच्यासह इतर मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे भुदरगड किल्ला पर्यटन नकाशावर नवी ओळख निर्माण करीत असून साहसी पर्यटनासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील एक आकर्षक केंद्र म्हणून उदयास येत आहे.